नमस्कार मित्रांनो, तर न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या निमित्त माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही चाललो आहे उल्हासनगरला प्राचीन मंदिरामध्ये. तर बघूया आता आम्हाला दर्शन भेटतंय का नाही भेटतंय. सगळे पोरं पोरं चाललो आम्ही. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहता, भेटूया आपण पुढे. मित्रांनो, फायनली पोहोचलो मंदिरामध्ये. श्री विश्वशांतीधाम मंदिर, महादेवाचं मंदिर. मित्रांनो, लवकर आलं म्हणून एवढी गर्दी नाही भेटली आम्हाला. आता दुपारी आलं तर खूप गर्दी भेटेल इकडं. हे बघा, सुंदर असं मूर्ती आहे महादेवाची. जय बजरंगबली. पूर्ण असं दगडांचं कोरीव काम केलेलं आहे इकडं.
असं घासला तर
एवढी छोटी गल्ली. आमचं सौरव बघा कसा जातोय. सौर्या, अरे पुढची गल्ली तर लय छोटी आहे, ती वांदे होतील मग.
भावा अख्ख्या गुफा पुरलो मी एकटा.
हा सिद्धू, सौर्याचं काय व्हायचं या बघ एवढे छोटे छोटे गुफेमध्ये. अष्टविनायक प्रवेशद्वार आज बंद केलेलं आहे कारण गर्दी खूप असेल म्हणून. सुंदर असं कोरीव काम आहे, खूप मोठं मंदिर आहे, पण आज गर्दी असल्यामुळे ते बघा तिकडं पण गल्ली आहे मंदिरामध्ये जायला. आज सगळं बंद करायला ठेवणार गर्दी असल्यामुळे. महादेवाची पिंड आहे. हे बघा, एवढीशी छोटीशी गुफा आहे, त्याच्यामध्ये बघा महादेवाचं आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, पण आज गर्दी असल्यामुळे बंद ठेवलेलं आहे. जय भोलेनाथ. मित्रांनो, आम्हाला चॉकलेट भेटलेली आहे सकाळ सकाळी. हे बघा.
योगेचा कुठे?
हा काय माहिती. सिद्धू, चॉकलेट नाही भेटली तुला?
मी नाही घेतला.
हो, हे बघा दात दुखतो म्हणून.
दात दुखतो ना.
मला घेतली असती ना मग तुझ्यासाठी.
हा
मला घेतली असती ना तुझ्या बदले
माळ तुला
चॉकलेट रे. लहानपणी लय खाल्ले चॉकलेट. कोणी कोणी खाल्ले कमेंट करून सांगा चॉकलेट.
घेतलाय ना.
हे लहान पोरे, हे काय करतोय? ठेव तिथं.
सापेरा
या आला साप, <laughs> घाबरला. आला तरी.
हे कोणते देश आहे?
बाबा आकर.
चिपक गेला.
हो, हो.
हे नको. मित्रांनो, सकाळी पण आलेलो आणि आता पण आलो निकिताला घेऊन. परत निकिता बोल मला घेऊन नाही आलं म्हणून आता घेऊन आलं. आणि गर्दी बघा किती आहे. हात पकडून झाला माझा आणि आता हरवशील. गर्दी बघा किती आहे. बाबा बाबा बाबा, हरवले ते भेटणार पण नाही. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. मित्रांनो, गर्दी होती खूप, निकिताला घेऊन गेलेलो तर दर्शन काय भेटलं नाही. आता नेक्स्ट टाइम गेलो तर बघू आपण, दर्शन घेऊ तेव्हा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.